लातूरमध्ये भाजप हा सतत काँग्रेससोबत तडजोड करत आलाय असा आजपर्यंतचा इतिहास राहिलाय. यात विलासराव देशमुख व गोपीनाथ मुंडे यांची मैत्री तर सर्वांनाच ठाऊक आहे. याच मतदारसंघातून माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी तब्बल 5 वेळा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. त्यांच्या निधनानंतर त्यांचा वारसा पुढे amit deshmukh नेत आहेत. त्यांनी या मतदारसंघाचं जवळपास 15 वर्ष प्रतिनिधित्व केलंय. असंही सांगितलं जातं की देशमुख यांच्या विरोधात भाजपनं सतत कमी ताकदीचा उमेदवार दिल्यानं त्यांचा विजय सोपा होत गेलाय. मात्र यंदा या मतदारसंघातील सर्वच राजकीय चित्र बदलून गेले, कारण भाजपनं यावेळी amit deshmukh यांच्या विरोधात तगडा उमेदवार शोधलाय. स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. त्यामुळे मागचा पुढचा हिशोब यावेळी पूर्ण चुकता करणार अशी चर्चा मतदारसंघात सुरू आहे. amit deshmukhांच्या विरोधात भाजपनं कुणाला उभं केलंय? हा उमेदवार काँग्रेसचा हा बालेकिल्ला भेदणार का? त्याचाच हा आढावा. विलासराव देशमुखांपासून ते amit deshmukhांपर्यंत लातूर शहर मतदारसंघावर काँग्रेसचं एक हाती वर्चस्व राहिलंय. 2009, 2014 आणि 2019 अशा सलग 3 वेळा amit deshmukhांनी या मतदारसंघात काँग्रेसचा पंजा चालवलाय. 2009 साली त्यांचा सामना बहुजन समाज पार्टीचे कयूम खान मोहम्मद खान पठाण यांच्यासोबत होता. त्यावेळी शिवसेनेने श्रीपाद कुलकर्णींना मैदानात उतरवलं होतं, मात्र त्यांना अपेक्षित यश मिळालं नाही. 2014 आणि 2019 अशा 2 वेळा भाजपनं शैलेश लाहोटींना तिकीट दिलं, मात्र त्यांनाही amit deshmukh यांनी धोबीपछाड दिलाय. यानंतर देशमुखांच्या विरोधात सोयीचा उमेदवार दिला जातो, त्यामुळे त्यांचा विजय सोपा होतो असं बोललं जात होतं. मात्र यंदा भाजपनं त्यांच्या विरोधात तगडा उमेदवार उभा केलाय. माजी गृहमंत्री शिवराज पाटील यांची सून डॉक्टर archana patil chakurkar यांना भाजपकडून संधी दिली. शिवराज पाटील चाकूरकर हे काँग्रेसचे, मात्र अर्चना पाटलांना आपल्याच पक्षात घेऊन भाजपने काँग्रेसच्याच विरोधात मोठी खेळी केली. अर्चना पाटलांच्या पक्षप्रवेशाच्या वेळी खुद्द देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. चंद्रशेखर बावनकुळे तसेच इतर नेत्यांनीही त्यांचं पक्षात जोरदार स्वागत केलंय. मध्यंतरी त्या लोकसभा निवडणूक लढवण्यासाठीही इच्छुक होत्या. यासाठी त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचीही भेट घेतली होती, मात्र त्यांना लोकसभेत संधी मिळाली नाही. त्यानंतर आता लातूर शहर मतदारसंघातून विधानसभेची उमेदवारी त्यांना दिली आहे. माजी गृहमंत्री शिवराज पाटील यांच्या कुटुंबातील सदस्य तसेच लिंगायत मतांचा लाभ अर्चना पाटलांना मिळेल असा अंदाज व्यक्त केला जाऊ लागलाय. अशातच लातूर शहरातील पाणी पुरवठ्याचा दीर्घकालीन प्रश्न आजही प्रलंबित आहे.
उजनी प्रकल्पाच्या माध्यमातून लातूरला पाणी पुरवठा करण्याचे मुद्दे हाती घेतले तरी त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. त्याशिवाय स्थानिक विमानतळाच्या सुविधा वाढवण्याची आणि विविध मोठ्या शहरांना जोडणाऱ्या विमानसेवा सुरू करण्याची आवश्यकता आहे. कचरा व्यवस्थापन, तरुणांना रोजगाराच्या संधी, जिल्हा रुग्णालयातील तातडीच्या सेवा आणि सोयाबीन हमी भाव अशा मुद्द्यांवरून amit deshmukh सध्या बॅकफुटवर गेल्याचं समजतंय. अशातच भाजपनं जातीय समीकरणांची जुळवाजुळव करताना लिंगायत मतांवर लक्ष केंद्रित केले आहे. लातूरमध्ये जातीय समीकरण बघायचं झाल्यास या ठिकाणी मराठा मतदार 26%, लिंगायत समाज 25%, याशिवाय दलित आणि मुस्लिम मतांची संख्या अनुक्रमे 23% आणि 29% आहे. काँग्रेसचा मराठा आणि मुस्लिम मतदारांवर विश्वास असला तरी भाजपने लिंगायत समाजाला आकर्षित करण्याची रणनीती आखली आहे. असं असलं तरी भाजपनं यंदा मतदारसंघावर विशेष लक्ष घातलंय. स्वतः नितीन गडकरी यांनी चाकूरकरांसाठी प्रचार सभा घेतली आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयलही मतदारसंघात फिरताना दिसत आहेत. तर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चाकूरकरांसाठी प्रचार सभा घेणार आहेत. यासोबत महायुतीचे सर्वच नेते काँग्रेसला घेरण्यासाठी मतदारसंघात सक्रिय झालेत. त्यामुळे यंदा लातूर शहर मतदारसंघात चाकूरकर करिश्मा करणार का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी आझाद मराठीला फॉलो करायला विसरू नका.